हा नाही, आपल्या काही आवश्यकता नाही एवढी. पैसे देऊन कुठे विकत घेता का? कुठे कोणता पैसा चालू झाला का आपल्याला? उपोषण करताय, कशा संदर्भातील काय प्रमुख मागण्या आहे आपल्या?
या माझ्या जे जनतेचे ना, या हे दीडशे घरे गेलेले याच्यामध्ये पहिल्यांदा पन्नास पन्नास फूट गेलं, आता दर सहा महिन्याला जवळ आले. हेच अजून बांधणे होईना यांचे. ज्यांना ते ज्यांना पैसे द्या अगोदर बरे का, मग थोडा त्यांना नाही का. त्याच्याकरता मी मरायला सुद्धा तयार आहे नाही का. कारण की हा अमरण याच्या पुढचा पाऊल अमरण पुढं जेसीबी पुढं जाऊन बसेल मी नाही का, पहिला नंबर एकला. त्याच्याकरता बाबा सरकार आमच्याकडे कोणी पाहतच नाही नाही का, नाही का, नाही का. बुद्धी संस्कृती मगर उसका सुद्धा कोण म्हातारा माणूस घालत पाहिजे. तसं या श्रीकांत जोशी साहेबाला विनंती की बाबा आमच्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करणे का नाही का. त्याप्रमाणे आणि म्हणून म्हणलं मंदिर मस्जिद ज्या तिथं त्यांना जागा द्या, जागा नसले तर पैसे द्या नाही का. पैसे काय खाणार आहे का, पण जागा दिली म्हणजे पुन्हा घर होता. आमच्यासारखे पोट तिथं देवाची पूजा करतात नाही का, सर्व धर्म संभाव नाही का. मी या महत्वाचा मनुष्य आहे नाही का. नाही, त्याप्रमाणे त्यांनी जागा द्यायला पाहिजे. आमचं उपोषण आम्ही काही थांबत नाही. याच्या पुढचं तुम्हाला पर्याय सांगितलं, याच्या पुढे आम्ही हे करणार बा.
जर महानगरपालिकेने तुम्हाला जागा दिली नाही, तुमचं पाऊल काय असणार, तुम्ही काय करणार?
काय काय सांगितलं नाही का पुढचं बघ पुढे जाऊन बुलडोजर समोर जाऊन ते आता म- मला उचला म्हणे ना अगोदर, मग हे भड- घरपाडा.
त्या बुलडोजरमुळे तुम्ही सामोरं जाणार बुलडोजर?
बुलडोजरचे समोर जाणार.
काय नाव आपलं?
हिम्मतराव माणिकराव शेळके. हा.
अं, अतिक्रमणाविरोधात आपण उपोषणाला बसलेला आहे. अं, काय प्रमुख मागण्या आहे असलेलं आहे? अं, काय प्रमुख मागण्या आहे आणि कशा मागण्या?
आमच्या पाच मागण्या आहेत. तेरा जुलैला मनपाचे जे आयुक्त आहे जी श्रीकांत साहेब, त्यांनी एक मीटिंग बोलवली होती मनपाच्या डीमार्ट सिटीमध्ये. सर्व गाव गावात आमचे हर्सुल गावाचे प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि माजी नगरसेवक त्यांच्याशी चर्चा झाली होती की गावात जे हर्सुल गावात दहा धार्मिक स्थळ आहे आमच्या गावात, सर्व धार्मिक स्थळला मी जागा देईन आणि जी जो ज्या ज्या लोकांचे घरं रोड वायरिंगमध्ये जात आहे त्याला मी मोबदला देईन. मोबदला म्हणजे पैसे, असा त्यांनी सर्व गावकऱ्यांना आश्वासन दिला होता. आणि ते गावात बी आले होते व्हिजिट करायला. त्यांनी मन हनुमानजीचं मंदिर आहे तिथे व्हिजिट केली.
बुद्धविहार आहे, कब्रस्तानमध्ये व्हिजिट केली, मस्जिदमध्ये व्हिजिट केली आणि सर्व गावकऱ्यांना सांगितलं की मी जेव्हापर्यंत मंदिरला जागा देणार नाही, कब्रस्तानला जागा देणार नाही, बुद्धविहारला जागा देणार नाही आणि गावकऱ्याला मोबदला देणार नाही, तोपर्यंत मी कारवाई करणार नाही, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिला होता. मी आश्वासन देत नाही म्हणे, मी काम करून देईन असं त्यांनी सांगितलं होतं. सर्व गावकऱ्यांनी त्यांना त्यांच्यावर विश्वास केला आणि आता परवा दिवशी अठरा तारखेला चार वाजता मनपा मार्फत गाडी आली भोंगा आणि त्यांनी लगेच चार पाच वाजता आलोचिंग केलं गावात, सर्व गावात की दोन दिवसामध्ये तुम्ही खाली करा घरं, आम्ही ते कारवाई करणार आहे. लगेच गावात, आमच्या गावात त्याचा वातावरण पसरला, लोकांमध्ये भयभीत होता की दालत लोकांमध्ये भयभीत झाले लोक. आणि आमच्या गावात लगेच आम्ही मिटिंग बोलवली सर्व गावकऱ्यांची. आमच्यामध्ये असा गावकऱ्यांमध्ये चर्चा झाली की आता साहेबावर आपला भरोसा राहिला नाही, त्यांनी आपल्या गावात गावाशी लोकांशी विश्वासघात केला की शब्दाला कारवाई करणार नाही. लगेच आम्ही मिटिंग घेतली आणि मग लोकशाही मार्गाने आम्ही इथं उपोषण लावलं आहे. आज उपोषणचा दुसरा दिवस आहे.
आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची रूपरेषा काय राहणार?
आता काय गावकऱ्यांची अजून एक मिटिंग होणार आहे. आता लोकशाही मार्फत आम्ही उपोषण लावलेलं आहे. आमचे हर्सुल पोलीस स्टेशनचे निरीक्षक केदारे मॅडम ते रात्री आले होते, त्यांनी आम्हाला शब्द दिला की तुम्ही जे लोकशाही मार्गाने काम करू लागले तुम्ही करा, पण असा काही गावात वातावरण तुम्ही खराब करू नका. त्यांना सर्व गावकऱ्यांनी शब्द दिलेला आहे, त्यांनी आम्हाला शब्द दिला. आम्ही सीपी साहेब, आमचे पोलीस कमिशनर सीपी साहेब यांना मी बोलून मनपाचे आयुक्त त्यांच्याशी चर्चा करून तुमची आम्ही चर्चा समोर समोर करणार आहे. जेव्हापर्यंत कारवाई होणार नाही आम्हाला पोलीस प्रशासनावर पूर्ण सध्या विश्वास आहे.
साठी आजचा दुसरा दिवस आहे. महानगरपालिकेचे जे दडपशाही चालू आहे, अतिक्रमण तोडण्याची जी दडपशाही आज महा- शहरामध्ये होत आहे, त्याच्याकडे कसं होतं आणि त्याच्या रिलेटेड तुम्ही जे इथं उपोषण टाकलेलं आहे, काय म्हणताल याच्यावरती?
हे आम्ही लोकशाही मार्गाने हा मार्ग निवडला. या अगोदर ज्या वेळेस यांनी ॲक्विजिशन केलं, नियमानुसार आम्हाला पैसे पण मिळाले. आता ते एकदम रोडच्या खेटून होती ती अं, पहिले जे मालमत्ता होती. आता ही मालमत्ता त्या रोडच्या मध्यापासून पन्नास फुटाच्या अंतरावर इकडं आहे. आता आयुक्त साहेबांचं असं बोलणं आहे की बा हे तुमचं अतिक्रमण आहे, आम्ही फार निजामाच्या काळापासून हे गाव वसलेलं आहे आणि त्या निजामाने बसवलेले ते कवाले वगैरे आम्हाला दिलेले होते, तेव्हापासून आम्ही आहे. आणि त्याच्यानंतर बी एन सीवाल्यांनी अशाच प्रकारे धामधूम केली होती. आम्ही त्याच्या विरोधात कलेक्टर, कमिशनर यांच्याकडे धाव घेतली, त्यांनी आम्हाला निकाल दिला आणि आम्हाला त्या पद्धतीनं पैसे मिळाले. आता आमचं म्हणणं हे आहे, हे फार जुनं गाव आहे, हे अतिक्रमित गाव नाही आहे. आणि जी श्रीकांत साहेबांना ही कोणी जरी समज घालावी की ही दादागिरी तुम्ही करू नका, हे अगोदरच आम्ही इथं लढाई खेळून बसलेलो लोक आहोत. बाग मध्य सिटीमध्ये हा प्रकार वेगळा आहे तिकडचा, आणि हा इथून सुरुवात होती या गावापासून आमच्या छत्रपती संभाजीनगर. तर इथं त्यांनी दादागिरी करू नये, तुमच्या विकासाला आम्ही कधीच आडवं येणार नाही. सुरुवातीला ज्या पद्धतीने ॲक्विजिशन झालं, तुम्ही ॲक्विजिशन करा, पैसे द्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आता ते दडपशाही अशी करू लागले की हुकुमशाही पद्धतीनं नाही, हे तुमचं अतिक्रमण आहे, आम्ही सध्या पाडून टाकू आणि नंतर डेव्हलपमेंट करायचं त्यावेळेस मग तुम्हाला पेमेंटच्या बाबतीत विचार करू. दोन यांच्या काय घरची दादागिरी चालू आहे हा? ही जनतेची सेवा करतात का? श्रीकांत साहेबांना तुमच्या माध्यमातून आम्ही हे सांगतो की तुमची हुकुमशाही अशा पद्धतीने चालू देणार नाही आम्ही. मग ते आता ते उपोषणाला बसण्याचं कारण काय आहे की जितके आम्ही शांतताप्रिय आहे तितके लोकशाही मार्गाने सुद्धा आम्ही काम करणार लोक आहोत, परंतु तुम्ही हुकुमशाही जर करीत असाल तर आम्ही सहन करणार लोक नाही.
काही ठिकाणी जसे की जालना रोड सारखे एकदम धनदाटके लोक आहेत, त्या वस्तीकडे कानाडोळा करताय आणि जिथं सर्वसामान्य लोक आहेत तिथे ह्या अतिक्रमणाचा जे हातोडा चालवतं याच्याकडे कसं बघताय?
हा हो नाही, मग आता तेच त्यांच्या निदर्शनास तुमच्यासारख्या पत्रकारांनी अनेक माध्यमांनी सांगितलं की हायकोर्ट झालं, रामा इंटरनॅशनल हॉटेल झाली, अनेक अशा मालमत्ता आहे की ज्या ठिकाणी तुमचे हित संबंध गुंतलेले आणि त्या ठिकाणी तुम्ही हात लाईत नाही, आणि इकडं गरीब जनता आहे तर त्यांना धाक दडपशा करून आणि या जमिनीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करू लागले. ही आम्ही खपून घेणार नाही.
रहिवाशाच्याकडून तुम्ही आयुक्तांना काय आव्हान करताल?
आम्ही आयुक्तांना हेच नम्र विनंती करतोय की ज्याप्रमाणे अगोदर जे I A S अधिकारी होते, कलेक्टर, कमिशनर साहेब यांनी आमचं म्हणणं जसं ऐकलं मनापासून, तसं तुम्ही पण ऐका, आम्हाला तुमच्याजवळ पैशाची तरतूद येईल त्यावेळेसच आम्हाला इकडं पाडापाडीला विचारा किंवा तुम्हाला पे पेमेंट करतो आणि तुम्ही आम्हाला मदत करा. ही माणुसकीची भाषा आहे. आणि त्यांनी जर निव्वळ दडपशाही आणि आज यंत्रणा येणार, यंत्रणा चालवणारे सुद्धा माणूस होते, बरोबर आहे. आता ती यंत्रणा आमच्या इच्छेविरुद्ध जर चालत असली आम्ही ती खपून घेणार. त्यांना आज हे लोकशाही मार्गाने उपोषण चालू, तसंच आक्रमकपणे ते जर आमच्याकडं कूच करत असेल तर त्यांची कूच आम्हाला रोखता सुद्धा येते. त्यांनी त्याच्यापासून बोध घ्यावा.
आपलं नाव?
माझं नाव कुंडलिक हरिभाऊ अवताडे.